वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई नाशिक महामार्गावरती कारला भीषण आग लागली. वाहतूक पोलिसांच्या तत्परतेनं मात्र मोठा अनर्थ टळलेला आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती एका कारला भीषण आग लागलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. कार ही संपूर्ण जळून खाक झालेली आहे. वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे मात्र मोठा अनर्थ टळलेला आहे. मुंबई नाशिक महामार्गावरची ही घटना आहे. महामार्गावरती गाडी चालू असतानाच ही आग लागलेली आहे. मुंबई नाशिक महामार्ग महामार्गावरची ही घटना आहे आणि आग जरी विझवली असली तरी मात्र गाडीचं मोठं नुकसान झालेलं आहे. भिवंडीमधली ही घटना आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती कारला भीषण आग लागलेली आहे. वाहतूक पोलीस यांनी तत्काळ या ठिकाणी येऊन आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. वाहतूक पोलीस यांच्या तत्परतेमुळे मात्र मोठा अनर्थ हा टळलेला आहे.